नमस्कार, मी तेजस्वी, माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज या ठिकाणी मी प्रवासामध्ये अजिबात खराब न होणारी गावरान पद्धतीनं भेंडीची भाजी कशी बनवायची आणि ती चिकट नाही होण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा गरम झाला की तेल टाकायचं आहे. नंतर तेल गरम झालं की जिरी, मोहरी, बारीक केलेला लसूण आपल्याला तव्यामध्ये टाकायचा आहे आणि हा लसूण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आता थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. थोडंसं हलक्याशा हाताने उलताण्याने आपल्याला हे जे तेलामधलं जे मसाला आहे तो हलवायचा आहे. त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, लसूण टाकलेलं होतं. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचा आहे. हिंग हा खूप हे आपल्या हेल्थसाठी चांगला असतोय, पचायला पण चांगला असतोय. हिंगाचा वापर आपण वरणामध्ये किंवा पातळ सुक्या भाज्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्यानंतर तोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत आहे. त्यानंतर आपल्याला भेंडी आहे ती मी पहिल्यांदा काय केली, ती स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली होती. 5 मिनटं पाण्यात ठेवली होती, म्हणजे त्याला माती वगैरे आहे ना ते निघून जाते. आणि नंतर आपली पुरणपोळीची जी जाळी असते ना त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे 5 मिनटासाठी. नंतर त्याच्यातलं पाणी आपोआप खाली निथळून जातं. नंतर स्वच्छ अशी पुसायची आहे. जर स्वच्छ नाही पुसली, त्याच्यामध्ये ओलावा राहिला तर भेंडी चिकट होते. त्यासाठी ही टिप्स फार महत्त्वाची आहे की त्याच्यामध्ये पाणी राहू द्यायचं नाही. एकदम सुती कॉटनच्या कपड्याने आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. त्याला थोडंसं कुसपण असते, त्याच्यामुळे ती चरचरती खाताना, त्यासाठी स्वच्छ अशी धुवायची आहे. चिरली की नंतर आपल्याला तव्यामध्ये टाकायची आहे आणि मस्त अशी हलवून घ्यायची आहे. आणि 5 मिनटं काय करायचं आहे, अशीच ठेवायची आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि सारखं पण उलताण्याने हलवायचं नाही, कारण काय होतं सारखं हलवल्यामुळे ती जास्त चिकट होती. आता मीठ टाकलेलं आहे, 2 मिनटं सेट होण्यासाठी ठेवली होती. नंतर आपल्याला काय करायचं आहे, उलताण्याने हे मीठ सर्वत्र भेंडीला लागेल अशा पद्धतीने ही भेंडी तव्यामध्ये परतत राहायची आहे. आणि 1-2 मिनटं आपल्याला गॅस तसाच चालू ठेवायचा आहे आणि तोपर्यंत भेंडी पण तव्यामध्ये तशीच ठेवायची आहे. आता वरून कूट टाकायचं आहे आपल्याला. हे शेंगदाणे मी आहेत ते पहिल्यांदा भाजले होते आणि मिक्सरमधून नंतर ओबडधोबड बारीक केलेले आहेत. जर तुम्हाला मिक्सरमधून ओबडधोबड बारीक करता येत नसेल तर तुम्ही इथं खलबत्ताचा वापर करू शकता. खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून पण हे तुम्ही कूट भाजीला वापरू शकता. त्यानंतर कूट टाकल्यानंतर सुद्धा भेंडी हलवायची नाही, तशीच ठेवायची आहे 2 मिनटं. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये सुरुवातीला वाफ राहत नाही, वाफ राहिली तर ती चिकट होते. आणि अशीच 2 मिनटं ठेवल्यामुळे काय होतं, त्याच्यातील जी चिकटपणा असतोय ना तो या कुटामध्ये मिक्स होतो आणि त्याच्यामुळे ही भाजी अजिबात चिकट होत नाही. नंतर उलताण्याने ही भाजी आपल्याला फिरवायची आहे.
आता व्यवस्थितपणे कूट भाजीला लागल असं आपल्याला हलवायचे आहे आणि नंतर भेंडी जी आहे ना थोडी सुट्टी सुट्टी करून अलग अलग करून वेगवेगळीकडे पसरून ठेवायचे आहे. पण आत्ता लगेच झाकण ठेवायचं नाही, 1-2 मिनटं आपल्याला अशीच ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, भेंडीमध्ये चिकटपणा अजिबात राहत नाही. थोडासा कलर बदलायला लागतो, ज्यावेळेस शिजायला लागते ना त्याच्यावेळेस ह्याच्यातली चिकटपणा पण कमी होतो. मग एकदा उलताण्याने परतून बघायचं की चिकट वगैरे राहिली आहे का. हे बघा, कुठं तर तुम्हाला चिकटपणा दिसतोय का? अजिबात सुद्धा आपली भेंडी चिकट झालेली नाही. ही भेंडी खूप चवीला छान लागते. जर तुम्ही प्रवासामध्ये चटणी भाकरी खाऊन जर बोर झाला असेल तर भाकरीसोबत तुम्ही जर ही भेंडीची भाजी जर सोबत घेतली ना तर तुमच्या जिभेची पण चव वाढते. आता 2 मिनिटं आपल्याला काय करायचं आहे, ताट आहे ते झाकून ठेवायचं आहे. आता आपण पूर्ण वाफ गेल्यानंतर हे ताट झाकून ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होतं, भेंडीमधला चिकटपणा निघून जातो आणि भेंडी एकदम सुटसुटीत गावरान पद्धतीची तोंडाला चव आणणारी होती. प्रवासामध्ये जर तुम्ही ही भेंडी जर केली ना तर तुमची जिभेची चव वाढणार आहे आणि ही भेंडी प्रवासामध्ये 3 ते 4 दिवस आरामशीर राहणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने भेंडी केली तर तुमची भेंडी अजिबात सुद्धा खराब होणार नाही. आता हे झाकण आहे ते आपल्याला 2 मिनिटंच ठेवायचं आहे, जास्त पण ठेवायचं नाही. आणि 2 मिनिटं झालं की हे झाकण उघडं करून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या भेंडीमध्ये वाफेमध्ये भेंडी शिजलेली आहे, पण त्याच्यामध्ये चिकटपणा जरासा सुद्धा राहिलेला नाही. आता ही भेंडी मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. हे बघा, उलताण्याने सुटसुटीत दिसते. आता एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवलं की तुमच्या लक्षात येईल की ही भेंडीची भाजी आहे ती अजिबात सुद्धा चिकट झालेली नाही, खूप खमंग आणि चविष्ट झाली आहे. हवं असेल तर तुम्ही तिखट पण टाकू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर जरूर करा.